हाय हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण ट्रेसिंग पेपरचे डिझाईन्स बघणार आहोत. ही आहे ट्रेंडिंग अशी नथ आणि यानंतर आपण असे चिमणी वगैरे काढलेलो आहोत जे ब्लाऊजवरती किंवा आपण सिम्पल असं वर्क करू शकतो त्यावरती ब्लाऊजवरती प्रॅक्टिससाठी वगैरे. ट्रेसिंगचे नवीन नवीन डिझाईन्स आहेत आणि ट्रेंडिंग असे डिझाईन्स मी घेऊन आलेली आहे. जसे की महालक्ष्मी आता ट्रेंडमध्ये खूप आलेली आहे. ट्रेंडिंग ब्लाऊजवरती बोटनेकचा गळा काढून त्यावरती असे महालक्ष्मीचे वगैरे वर्क करत आहेत. त्यानंतर असे पिकॉकचे वगैरे बोटनेकचा गळा काढून त्याच्यानंतर असे डिझाईन छान असे करत आहेत. असे वेगवेगळे डिझाईन्स आहेत ट्रेसिंग पेपरवरती, जे आपण ब्लाऊज खाली ठेवून त्याच्यानंतर कार्बन पेपर, त्याच्यानंतर tracing paper असे वरती ठेवून आपण त्याच्यावरती आखून घेणार आहोत. हे असं बाजूबंद जे की आपण दंडावरती वगैरे काढू शकतो. खूप ट्रेंड खूप छान दिसेल असे. आणि हा एक साईड पिकॉक आहे. एक साईड अशी डिझाईन काढल्यानंतर बाजूला उगा आउटलाईन किंवा छोटीशी असं बुट्टावरती जरी करून घेतला आपण तरी डिझाईन खूप छान दिसेल. त्यानंतर आपण घेऊन आलो चेक्सची डिझाईन, जी की आता खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. असे वरून आपण लायनिंग घेऊ शकतो किंवा खालून पण अशी लायनिंग घेऊ शकतो आपण. डिझाईन खूप छान दिसते अशी काढल्यानंतर. त्यानंतर ही चेक्सची डिझाईन आहे. चेक्स डिझाईन जी की आपण नवरीसाठी वगैरे छोटी हाफ किंवा फुल बाह्यावरती वगैरे काढू शकतो आपण. जी नवरीला वगैरे फुल वर्क भरून असते ना, त्यासाठी पण खूप छान दिसते. हे असे वेगवेगळे चंद्रकोर, पिकॉक किंवा चेक्समध्ये पिकॉक किंवा साधी आउटलाईन डिझाईन, असे आपण वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स ब्लाऊजवरती काढू शकतो. सेंटरमध्ये बाह्यावरती खूप छान दिसते छोटे छोटे डिझाईन्स काढल्यानंतर. त्यानंतर हे असं सिम्पल असे वेल टाईपमध्ये काढू शकतो आपण. आपण वेगवेगळ्या डिझाईन्स काढू शकतो असं ट्रेसिंग पेपरवरती ठेवून वगैरे. जास्त बुट्टे, फ्लावर किंवा पिकॉक ट्रेंडिंग डिझाईन सध्या बघायला गेलं तर आपण महालक्ष्मीची किंवा बुट्टावर किंवा आपण चेक्सचे डिझाईन्स, हे पिकॉकचे डिझाईन्स हे सध्या ट्रेंडमध्ये डिझाईन्स आले, जे की मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलेले आहेत. हे असं सिम्पल असे हे पण डिझाईन्स आहे जे की आपण बाहीच्या वरती आपण करू शकतो. दंडाला एकदम खूप छान दिसते फक्त दंडावरतीच काढल्यानंतर. हे महालक्ष्मीची तर आपण बघितलं आहे, जे की आपण ट्रेंडमध्ये डिझाईन आलेली आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.